जपान भारत व्यवसाय सहकार्य समितीच्या शिष्टमंडळाने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. तासुओ येसुनागा यांच्या अध्यक्षतेखालच्या या शिष्टमंडळात 17 सदस्य असून जपानच्या विविध उद्योग व्यवसाय क्षेत्रातल्या प्रमुखांचा त्यात समावेश आहे. भारत जपानमध्ये उद्या होणाऱ्या 48व्या व्यवसाय सहकार्य समितीच्या बैठकीपूर्वी या शिष्टमंडळाने पंतप्रधानांना उद्योग सहकार्याबद्दल माहिती दिली. भारतात उच्च दर्जाचं कमी किमतीचं उत्पादन, आफ्रिकेसह इतर देशांमध्ये उत्पादन वाढवणं, मनुष्यबळ विकास अशा विषयांवर या बैठकीत चर्चा झाली. कौशल्य विकासात भारत आणि जपान यांच्यातल्या वाढत्या सहकार्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. यंदाच्या अर्थसंकल्पात विकसित होत असलेल्या अर्थव्यवस्थेसाठी दर्जेदार मनुष्यबळ निर्माण करण्यावर सरकारने भर दिला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून रोजगार विषयक अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये बोलत होते. रोजगार निर्मितीवर सरकारचा सुरुवातीपासून भर राहिला आहे. त्या दृष्टीने शैक्षणिक संस्थांमध्ये आमूलाग्र परिवर्तन करत व्यावसायिक शिक्षणावर आम्ही भर दिला आहे, असं पंतप्रधान म्हणाले. शिक्षणातून उद्योगांना आवश्यक ते मनुष्यबळ मिळावं यासाठी या दोन्ही क्षेत्रांची सांगड घातली जावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
कि युवाओं की ट्रेनिंग ऐसी होनी चाहिए कि वो हमारी इंडस्ट्री की जरूरतों पूरी कर सके। इंडस्ट्री और एजुकेशनल इंस्टीट्यूट्स एक दूसरे की जरूरतों को समझे और उन्हें पूरा करें। युवाओं को तेजी से बदलती दुनिया के साथ चलने का मौका मिले, उनको एक्सपोजर मिले, उन्हें प्रैक्टिकल लर्निंग के लिए प्लेटफॉर्म मिले। इसके लिए सभी स्टेक होल्डर्स को एक साथ आना होगा।
स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी या अर्थसंकल्पात अनेक तरतुदी केल्या आहेत. तसंच संशोधन आणि नवोन्मेषासाठी 1 लाख कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, असं त्यांनी सांगितलं. AI क्षेत्रात भारत करत असलेल्या प्रगतीचा लेखाजोखा त्यांनी मांडला. त्याशिवाय पर्यटनावरही या अर्थसंकल्पात भर दिल्याचं त्यांनी सांगितलं. पर्यटनासोबतच आरोग्य क्षेत्रावरही सरकारने भर दिला आहे. डिजिटल आरोग्य सुविधा मजबूत झाल्या असून आता प्राथमिक आरोग्य केंद्रातही टेलिमेडिसिन सेवा मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. गुंतवणूक, अर्थव्यवस्था आणि नवोन्मेष अशा महत्त्वाच्या